श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण आषाढ महिन्यात कोणत्या झाडाची पूजा करायला पाहिजे तेच आज आपण पाहणार आहोत. चला जाणून घेऊया माहिती. काही नियम आहेत ते आज आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात आषाढ महिना अतिशय शुभ मानला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार आषाढ महिना तेवीस जूनपासून सुरू झालेला आहे. हा महिना एकवीस जुलै रोजी संपणार आहे. या काळात भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. जे लोक विष्णूची पूजा करतात त्यांना सुख आणि शांती प्राप्त होते. यामुळे जीवनात आनंद देखील निर्माण होतो. म्हणून या महिन्यात विष्णूची पूजा करायची खूप महत्त्वाची आहे. आषाढ महिना अत्यंत पवित्र मानला जातो. हा हिंदू कॅलेंडरचा चौथा महिना. धार्मिक दृष्टिकोनातून जर पाहिला गेला तर हा महिना अतिशय शुभ मानला जातो. तर मंडळी, या काळामध्ये भगवान विष्णू आणि सूर्यदेवाची पूजा करण्याची खूप मोठी परंपरा आहे. यावर्षी तेवीस जूनपासनं आषाढ महिना सुरू झालेला आहे हे आपल्याला माहिती आहे. याचवेळी हा महिना एकवीस जुलै रोजी संपेल. या महिन्यात आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. ही पूजा करणे खूप शुभ मानली जाते. तर मंडळी, केळीच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. नंतर आषाढ महिन्यातील गुरुवारी आपल्याला ही केळीची विधिपूर्वक पूजा करायची आहे. या झाडाची पूजा केल्याने खूप फलदायी मानली जाते अशी मान्यता आहे. अशा स्थितीत सकाळी उठून पवित्र स्थान पवित्र स्नान करून केळीच्या झाडाभोवती आपल्याला जागा स्वच्छ करावी करायची आहे आणि त्याच्या मुळामध्ये हळदीचे पाणी घालून अर्पण करायचे आहे. त्यांचे देठ गंगाजलाने स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर त्यावर गोपीचंद, हळद आणि रोळी याचे तिलक लावायचे आहे. पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करायचे आहेत. हरभरा आणि गूळ अर्पण देखील करायचा आहे. केळीच्या झाडाने झाडाने भगवान विष्णूची पूजा आवश्यक आहे. यासोबतच आरती करून पूजेची सांगता आपल्याला करायची आहे. आषाढ महिन्याचे काही नियम आहेत ते देखील आपण पाहणार आहोत मंडळी. चला पाहूया कोणते नियम आहेत. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र जाप करायचा आहे आणि नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील आपल्याला या हा महिनाभर जप करायचा आहे मंडळी. नंतर या काळात सूडबुद्धीच्या गोष्टीपासून आपल्याला दूर राहायचे आहे, म्हणजेच कोणाचा राग द्वेष देखील आपल्याला करायचे नाही. या महिन्यात आपल्याला सकाळी सूर्योदय सूर्योदयापूर्वी उठायचे आहे.
नंतर या काळात गरजू लोकांना आपल्याला जेवढी करता येईल तेवढी मदत देखील करायची आहे. नंतर पाच, या महिन्यात आपल्याला तीर्थयात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात कोण कोणाशीही आपल्याला गैरवर्तन करणे टाळायचे आहे. नंतर मंडळी, आपल्याला भगवान विष्णूंची पूजा मंत्र देखील खाली दिलेला आहे, तो तुम्ही पूजा केळीची पूजा करताना खाली दिलेला मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जरूर सांगावे. धन्यवाद.